Welcome to all, सर्वांचं मनपूर्वक स्वागत. ग्रुप बी मुख्य परीक्षेचा आज हा पेपर झाला, त्यामध्ये आज आपण आता पॉलिटीचे प्रश्न अपेक्षित उत्तर काय आहे हे बघण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. जो ट्रेंड 2000 त्याला काय म्हणतात की 24 पासनं म्हणजे त्याला काय म्हणतात की जो बदललेला आयोगाचा, म्हणजे या वर्षी ज्या परीक्षा झाल्या त्यामध्ये पॉलिटी हा जरी सोपा असेल तरी थोडा प्रश्न बदलण्याचं स्वरूप हे आयोगाचं बदललेलं आहे. ते दोन प्रकारचं आहे पॉलिटीच्या संदर्भात जर बोलतो म्हटलं तर, एक म्हणजे तो आर्टिकल्स विचारून राहिला आणि दुसरं म्हणजे काय तर करंट बेसवर प्रश्न विचारून राहिला. म्हणजे जे कंटेम्पररी इश्यू चालू असेल तर त्याच्यावरचा ओके काय त्याचा बेस कन्सेप्ट तो विचारून राहिला. जसा हा पहिला प्रश्न, जी रोहिणी समिती करंटमध्ये होती की ज्या जी रोहिणी समितीला कंटिन्यू मुदतवाढ दिली आणि त्याच आधारावर त्याला काय म्हणतात की राष्ट्रपतींनी कलम किती 340चा हा काय केला होता, वापर केला होता. याच्यानुसार स्थापन झालं ना काकासाहेब कालेलकर आयोग, त्यानंतर बीपी मंडल आयोग आणि जी रोहिणी समिती. तर या प्रकारे ते प्रश्न आहे. तर आपण सगळं बघण्याचा यामध्ये प्रयत्न करू. हे प्रश्न का बरं बघणं गरजेचे आहे तर दोन कारणामुळे. कारण पेपर तुमचाच नसतो, हा एज्युकेटरचा पण असतो. पेपर जे तुम्ही पुस्तक वाचत असता त्याचा पण असतो, त्यामुळे त्याची चिकित्सा ही होणं गरजेची आहे. चला ठीक आहे, चलो. भारताच्या भूभागातील सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्गीयांच्या स्थितीची चौकशी करण्यासाठी, बरोबर, मी नेहमी तुम्हाला सांगत होतो की आयोगाला धन्यवाद म्हणा की आयोग वर मराठी देतो आणि खाली लगेच इंग्लिश देतो. आठवते ना या पूर्व परीक्षेमध्ये ग्रुप सीच्या फक्त इंग्लिशमुळे बऱ्याच पोरांचे प्रश्न चुकले, फक्त इंग्लिश न वाचल्यामुळे, बरोबर. तर त्यामुळे इथं बघायचं, त्याला काय म्हणतात की condition of socially and educationally backward. Okay, अधिकार कोणाला दिलाय? राष्ट्रपतींना. कलम किती? 340. खूप जास्त आठवते. मंडल आयोग आता आरक्षणामुळे चर्चेमध्ये होतं, त्या मंडल आयोगाची स्थापना सुद्धा कलम 340 न झाली होती. त्यामुळे जे करंटमध्ये होतं त्याचं काय बेस विचारलं. आता आपली नायक 2.0 जी बॅच येऊन राहिली किंवा सर्वोत्तम बॅच जी झाली त्यामध्ये आपण हे घेतलेलं आहे. विशेष करून लक्षात ठेवायचं, कलम 14 नंतर जेव्हा आपण रिझर्वेशन घेतो त्यामध्ये याचा अभ्यास करतो आपण. चला पुढचा प्रश्न बघा, नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी योग्य विधाने ओके निवडा. यामध्ये याच्यात ठीक आहे, प्रत्येक राज्यासाठी एक उच्च न्यायालय असेल, ओके करेक्ट आहे, त्यात कुठेही दुमत नाही. प्रत्येक उच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय असेल, ओके सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट हे दोन्ही काय असते, ओके अभिलेख न्यायालय असते, त्याला कोर्ट ऑन रेकॉर्ड म्हणतात. आणि त्यास आपल्या अवमानाबद्दल शिक्षा करण्याच्या अधिकारासह अशा न्यायालयाचे सर्व अधिकार असतील. बघा मराठीमध्ये पुन्हा गडबड, लगेच इंग्लिशमध्ये वाचा. कंटेम्प्ट ऑफ कोर्टमध्ये काय म्हटलं होतं, हा अधिकार फक्त सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टलाच आहे, पण इतर न्यायालयाचा जर तुम्ही अवमान केला तो सुद्धा अधिकार कोणाला आहे, हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाला आहे. त्यामुळे अ पण बरोबर, ब पण बरोबर.
प्रत्येक उच्च न्यायालय हे मुख्य न्यायमूर्ती व राज्यपाल वेळोवेळी जे नियुक्त करणे आवश्यक वाटतील असे अन्य न्यायाधीशांनी मिळून बनलेलं असेल. लक्षात ठेवायचं, राज्यपाल नाही, इथं कोण ठरवतो? राष्ट्रपती ठरवतो. आपण नेहमी म्हणतो की संसद सुप्रीम कोर्टाचा, राष्ट्रपती उच्च न्यायालयाचा. त्यामुळे आन्सर अ आणि ब, पर्याय क्रमांक किती? 1 हा करेक्ट असेल. याच्यात कुठंच किंतु परंतु हे काय होत नाही, दिसून येत नाही. नेक्स्ट क्वेश्चन बघा, नेक्स्ट क्वेश्चन बघा, हा थोडा प्रश्न, हा त्याला काय म्हणतात की हा आहे खालीलपैकी नाही, हा नाही, पुढचा प्रश्न आहे. राज्यपाल हा केंद्र व राज्य यांच्यातील दुवा आहे. आन्सर करेक्ट आहे, त्यात कुठंच दुमत नाही. राज्यपाल हा राज्य सरकारचा वास्तविक नाही, काय नाममात्र आहे. इंग्लिशमध्ये बघा, लक्षात ठेवायचं. Okay, governor is a de facto head नाही, लक्षात ठेवा, तो रिफॅक्टो हेड असतो. त्यामुळे हे उडालं. कलम 153 मध्ये पदाची काय करण्यात आली आहे? तरतूद करण्यात आली. 153 मध्ये पदाची तरतूद करण्यात आलेली आहे. आन्सर बरोबर आहे. आणि राज्यपाल विधानसभेचे मुदतपूर्व विसर्जन करण्याचा अधिकार आहे. आन्सर बरोबर आहे. इथे जास्त डोकं लावू नका सर, तो अधिकार तर मुख्यमंत्र्याचा आहे, तो सल्ल्यानं घेतो. अधिकार तो कोणाचा आहे? राज्यपालाचा आहे. त्यामुळे आन्सर अ, क आणि ड. पर्याय क्रमांक किती? 3 याचं काय असेल? आन्सर असेल. ब काय हे रॉंग आहे. पर्याय क्रमांक किती? 3. चला समजलं इथपर्यंत. चला बघा, इथं प्रश्न जर बघितले ना तुम्ही तर प्रश्न थोडे त्याला काय म्हणतात की डायनॅमिक आहे, पण सोपी आहे. पॉलिटी नेहमी सोपी असतो, घाबरण्याचं काम नाही. सेकंड आपण बघू पुढचा प्रश्न. चला पुढे बघा, पुढे प्रश्न, हा प्रश्न बघा, थोडा हा संदिग्ध आहे. का संदिग्ध आहे सांगतो. राज्यपाल पदाच्या नियुक्तीसाठी कोणत्या पात्रता आहे? ओके, भाऊनं काय विचारलं? क्वालिफिकेशन्स विचारलं. आता राज्यपालाच्या दोनच क्वालिफिकेशन आहे, तो नागरिक असावा आणि वयाची 35 वर्ष पूर्ण केलेली असावी. म्हणजे अ आणि ड, हे ड हा, हे दोनच क्वालिफिकेशन आहे बरं का. आपण क्वालिफिकेशन शिकवत असताना म्हणतो की तिथं जरा थांबायचं की त्यांना संविधानिक पात्रता विचारली, वैधानिक पात्रता विचारली, संकेत विचारला की नॉर्मल पात्रता विचारली. अ आणि ड हे दोन त्याच्या नियुक्त्या आहे, पण पर्यायामध्ये तसं दिसत नाही, कारण ब आणि क हे लक्षात ठेवायचं अटी आणि शर्ती आहे, त्याला सेवा शर्ती पण म्हणू शकतो आपण, पण अ आणि ड पर्यायामध्ये नाही आहे, त्यामुळे याचा आन्सर वरीलपैकी सर्व हे यायला पाहिजे किंवा आन्सर उडायला पाहिजे, बरोबर. आणि ह्या दोघांचं कलम पण वेगळे आहे बरं का. ब आणि क चं कलम 158 आहे, आर्टिकल पण सेपरेट आहे. एक अ, अ आणि ड हे वेगळ्या कलमात आहे क्वालिफिकेशन, आणि अटी आणि सेवा शर्ती वेगळ्या कलमात आहे. तर आयोग जर पर्यायपैकी निवडतो म्हटलं तर याचा आन्सर 4 येते, आणि जर समजा नाही तर क्वेश्चन रद्द. पण हा आयोगाचा अधिकार आहे, त्यात कुठेच दुमत नाही. चला सेकंड प्रश्न.
म्हणजे जे काय असेल नेक्स्ट प्रश्न तो. ओके, चला. उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतील. ओके, बरोबर आहे. मी म्हटलो तुम्हाला अशी रेस देत चला, जेव्हा लांब प्रश्न येतो तेव्हा. कोणतेही अन्य लाभाचे पद धारण करणार नाही, ए विधान काय बरोबर आहे. कट करत चला पटापट. उपराष्ट्रपती जेव्हा अनुच्छेद 65 अन्वये राष्ट्रपती म्हणून कार्य करतील किंवा राष्ट्रपतीचे कार्य पार पाडतील तेव्हा अशा कोणत्याही कालावधीत ते राज्यसभेचा सभापती पदाची कर्तव्य पार पाडणार नाही. विधान बरोबर आहे, कारण त्याच्यासाठीच तर ते पद निर्माण करण्यात आलंय, त्यासाठीच निर्माण करण्यात आलंय ना ती पोस्ट, बरोबर. चलो, अशा कोणत्याही कालावधीत जेव्हा उपराष्ट्रपती हे राष्ट्रपती म्हणून कार्य करतील तेव्हा अनुच्छेद 97 ज्यामध्ये पगार वगैरे दिलेले आहे, राज्यसभेच्या सभापती प्रदेय असलेले कोणतेही वेतन व भत्ते मिळण्यास हकदार नसेल, तेव्हा त्याला राष्ट्रपतीचं मिळेल, याचं मिळणार नाही. त्यामुळे आन्सर अ आणि ब, पर्याय क्रमांक किती 1, बरोबर नाही का. ज्या पदावर असेल ते सगळं मिळेल त्याला, ज्या पदावर नाही आहे ते मिळणार नाही आहे. चला पुढे निघू. सोपी प्रश्न, त्यामुळे काही लोड घेण्याचं कारण नाहीये. ओके, हा प्रश्न ते एका मिनिटातच म्हणजे उडतो. जिथे फक्त एकच सभागृह असेल त्याला विधान परिषद म्हणून ओळखले जाईल, त्याला काय विधानसभा म्हणून ओळखल्या जाईल. भाऊ म्हणतो संबंधित नाही म्हणते. आन्सर क्रमांक किती 4. बाकीचं सरळ सरळ आहे. प्रत्येक राज्यासाठी कायदेमंडळ असेल ज्यामध्ये राज्यपाल असतील, बरोबर आहे. मग बिहार, महाराष्ट्र, कर्नाटक, उत्तर प्रदेश यामध्ये द्विगृही असेल. ओके, जिथे राज्यपाल दोन सभागृह असेल तिथे एक विधान परिषद आणि दुसरे विधान सभा म्हणून ओळखल्या जाईल, बरोबर. आणि 4 मध्ये तेच वाक्य दिलं, विधान परिषद नाही काय विधान सभा म्हणून. मी एक्सप्लेन वगैरे काही देत नाही, पटापट आन्सर सांगतो, लगेच आपण पुढे जाऊ. वाटल्यास उद्या परवा वगैरे आपण निवांत त्याच्यावर बोलू आपण ते, ठीक आहे. चला, खालीलपैकी कोणते कर्तव्य भारतीय संविधान समाविष्ट केलेल्या मूलभूत कर्तव्यापैकी एक नाही? आपण मूलभूत कर्तव्याच्या टीका शिकतो ना, त्यामध्ये याचा अभ्यास होतो. मतदान ओके करणे, वेळेवर कर भरणे, बरोबर नाही का? हे कशामध्ये नाही, कर्तव्यामध्ये नाही, ते असायला पाहिजे होते. त्यामुळे पर्याय क्रमांक किती 3, बाकी सगळं यामध्ये समाविष्ट आहे. ठीक आहे, चला पुढे. ओके, हा प्रश्न तर त्याला काय म्हणतात की एकदम इझी असायला पाहिजे. आरक्षण नावाचा चॅप्टर आठवते म्हणून मी शिकवतो तुम्हाला स्वतंत्रपणे. एका आरक्षण नावाच्या चॅप्टरवर माझे 2 प्रश्न आहे. कलम 340चा पहिला प्रश्न आणि कोणतं इंदिरा साहनी केस, यामध्ये क्रिमिलेअरची अट टाकली ना. क्रिमिलेअरची पहिले 1 लाख होती, मग 3 लाख झाली, आता 8 लाख आहे. एवढं डिटेल पण आपण घेतलेलं आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक किती 1. ओके, क्रिमी लेअर. तुम्ही बघून राहिले का, सगळे प्रश्न करंट बेसवर आहे, है ना. विधानसभेच्या निवडणुका, त्यानंतर बा तो पार्लमेंट वगैरे चाललाच नाही तो, आणि खालीच प्रश्न येऊन राहिले. पंचायत राज त्याला काय म्हणतात की जे 2022 मध्ये एक लाट आली होती पंचायत राजची, ओके, 23 पासून ती जे गेली तर ती गेली तर गेली तर आलीच नाही पुन्हा अजून. ठीक आहे, चला. विधानसभेचा कार्यकाळ 5 वर्ष. ओके, विधान परिषदेचा कार्यकाळ स्थायी सभागृह क ला 1, हे बा क ला 1, पर्याय क्रमांक 2. चला समजली इथपर्यंत. चला मग काय काय करण्याची गरज नाही. नेक्स्ट पुढे झाला.
ओके, नेहमी तुम्हाला सांगितलं होतं की मूलभूत हक्क समितीमध्ये 5 उपसमिती आहे, बरोबर. एक मुखर्जी, जे बी कृपलानी, गोपीनाथ बारडोलाई, आठवते ठक्कर यांच्या संदर्भात, तिथं याच्यापैकी कोण आहे तर जे बी कृपलानी. ओके, पर्याय क्रमांक 3 उपसमितीचे काय अध्यक्ष होते. सिंपल आहे एकदम, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. चला पुढे. हे जे जे लोक नवीन असाल ना, हे तुम्ही नॉर्मल जरी रीड केलं तरी प्रश्न तुम्हाला सापडून जाईल बरं का. त्यामुळे तुम्हाला वाटत असेल की सर पटापट का बरं सांगून राहिले, पटापट यासाठी सांगून राहिलो कारण याच्यामध्ये काही नाहीच आहे असं अनालिसिस नावाचं. आणि जिथं आहे संदिग्ध, तो राज्यपालाचा प्रश्न होता तिथं मी सांगितला. आर्टिकल 51 अन्वये राज्य हे प्रयत्नशील असेल. एकमेव असा देश आहे की ज्याचं परराष्ट्र धोरण त्याच्या कशामध्ये दिलेलं आहे, आपल्या संविधानामध्ये. भारत. आंतरराष्ट्रीय शांतता व सुव्यवस्था यांचे संवर्धन ओके करण्यासाठी आन्सर बरोबर आहे. परराष्ट्र धोरणाचे संवर्धन व आंतरराष्ट्रीय संबंध कायम ठेवण्यासाठी, हे जे बी वाक्य आहे ना, जर टेक्निकली जर गेलो तर हे बी वाक्य नाही आहे. आणि आतापर्यंत जे पॉलिटीचे प्रश्न बघून राहिलो आपण त्यामध्ये जर बघितलं तर आयोग स्पेसिफिकली चालला तरी मला असं वाटते बी हे उत्तर नसायला पाहिजे. राष्ट्रा राष्ट्रामध्ये न्यायसंगत व सन्मानपूर्वक संबंध राखण्यासाठी बरोबर आहे, हा शब्दच इम्पॉर्टंट आहे. आंतरराष्ट्रीय विवाद लवादाद्वारे मिटवण्यासाठी आपण रेग्युलर बॅचमध्ये म्हटलं गेलेलं आहे की भारताचं परराष्ट्र धोरण हे वास्तववादी नाही, काय आदर्शवादी आहे, तेच कलम 51 दिसून येते. त्यामुळे आन्सर अ, क आणि ड, पर्याय क्रमांक किती 2. बरेच पोरांचं म्हणणं होतं की सर 4 यायला पाहिजे या ब मुळे, तर बघू आता काय, कारण हे टेक्निकली जर गेलं तर ब हे शब्दामध्ये बसत नाही, ठीक आहे ना, जर टेक्निकली जातो म्हटलं तर. पण बघू आता सेम हा प्रश्न फक्त संदिग्ध आहे. संदिग्धचा अर्थ काय होतो माहितीये का तुम्हाला, की आयोग ठरवणार. आता आपल्याकडे फॅक्ट्स आहे, जसं उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगितलं क्वालिफिकेशन वेगळी गोष्ट आहे, अटी आणि सेवा शर्ती वेगळी गोष्ट आहे, हे इन्फॉर्मेशन आहे. पण डिसाइडिंग अथॉरिटीचा आयोग ना, तर त्याला संदिग्ध शब्द ओके वापरत असतो. मी नाही, कोणताही एज्युकेटर असो, संदिग्ध या आधारावर. चला काय विचारलाय, वित्त आयोग. वित्त आयोगाचं प्रमुख काम काय, काही सांगितलं तुम्हाला मी तर एवढं बोललो होतो की तो केंद्र राज्यामध्ये कर महसूल वाटप करण्याची शिफारस कदाचित हे पर्यायामध्ये देणार नाही, पर्यायामध्ये काय देईल, ओके डिझास्टर मॅनेजमेंट, स्थानिक स्वराज्य संस्थेला निधी, हा तर खूप वरवर प्रश्न विचारलेला आहे सिंपल इथपर्यंत. त्यामुळे केंद्र आणि राज्यामध्ये कर महसूल वाटप करण्याची शिफारस कोण करते, वित्त आयोग. आताच महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं स्वतःचा वित्त आयोग स्थापन केला, राज्याचा 6वा, हा केंद्राचा आहे. अगेन प्रश्न करंट बेस, बरोबर इथपर्यंत. चला नेक्स्ट क्वेश्चन 47 झाले, मला वाटते संपले की आहे. हा, कायद्यासमोर समानता या नियमासाठी खालीलपैकी कोणते काय अपवाद आहे? आठवते याला कलम 361 हे कलम पूर्णपणे काय याला अपवाद असल्याचं दिसून.
ओके, बघा, राष्ट्रपती आणि राज्यपाल हे त्यांच्या पदाचे अधिकार आणि कार्यनिर्वहनासाठी कोणत्याही न्यायालयात जबाबदार नसतात. विधान बरोबर आहे. परदेशी सार्वभौम राजदूत जे डिप्लोमॅट्स आहे आपले, यांना दिवाणी आणि फौजदारी कारवाईपासून, हो दोन्हीपासनं त्यांना मुक्तता देण्यात आलेली आहे. ओके, संयुक्त राष्ट्र संघटना त्याची अभिकरण यांना राजनैतिक अधिकार प्राप्त आहे. तसा ऍक्ट तुम्हाला आठवते का, केंद्र राज्य संबंध शिकतो आपण, त्यामध्ये असं म्हणतो की आंतरराष्ट्रीय करार आणि तह या संदर्भात जर कायदा करायचा असेल तर त्या राज्यसूचीच्या मध्ये सुद्धा संसद कायदा करू शकते, आहे ना का? तर ते त्याच्यामध्ये आपण आहे, आपल्या बुकमध्ये पण आहे. त्यामुळे आन्सर वरीलपैकी काय सर्व याचं काही उत्तर येऊन जाईल. चला पुढे, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये राज्य ओके मंत्रिमंडळाच्या सामूहिक जबाबदारीचे तत्व विहित करण्यात आलेले आहे? आर्टिकल 164, कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी, बरोबर नाही का? वर लोकसभेला आणि खाली विधानसभेला. ओके, चला जास्त एक्सप्लेनची गरज नाही इथं, पुढे जाऊ. सर्व राज्याचे मुख्यमंत्री हे पदसिद्ध सदस्य आहे. ओके, इंटरेस्टिंग प्रश्न आहे, लक्षात ठेवायचं. नियोजन आयोग तर उत्तर येणारच नाही याचं, त्यामुळे प्रश्नच येत नाही. राष्ट्रीय विकास परिषद, ओके, हे पण सध्या नाही, पण या चार पैकी हा तर संबंधच नाही. सर्वात प्रॉमिनंट आन्सर काय ते आंतरराज्य परिषद, इंटरस्टेट काउन्सिल ही याची काय येऊ शकते, एक अप्रोप्रिएट आन्सर यामध्ये वाटते. हे दोन नाही. ओके, नियोजन आयोग आणि राष्ट्रीय विकास परिषद. एक्झामिनर कदाचित हा जुन्या काळातला आहे, बरोबर का, ज्यांना क्वेश्चन क्रमांक 50 हा लावला आहे नाही का? आहे ना, बरेचसे प्राध्यापक असे आहे की जे अजून आलेच नाही आहे समोर, अजूनही त्याच म्हणजे काळामध्ये जगत आहे 60 70 80 मध्ये, तर ते त्याचा हा प्रश्न दिसतो एक हा. ठीक आहे, चला हे मला वाटतं हिस्ट्रीच आहे. चलो ठीक, इथपर्यंत. तर हे होते आपले पॉलिटीचे काय प्रश्न. व्यवस्थितपणे पॉलिटीला एक चांगलं संदर्भ पुस्तक वाचा, व्यवस्थितपणे लवकर स्पीडनं कव्हर करायचं असेल तर आपलं लेक्चर व्यवस्थितपणे बघा. त्यामुळे पॉलिटी हा मार्क मिळवणारा विषय आहे, यामध्ये मार्क कटू द्यायचे नाही आहे, बाकी विषयामध्ये मार्क आणायचे आहे. ठीक आहे, चला इथं थांबू आपण. Thank you, thank you so much.